ओमडा, तूच राहिला वय माग एकटा. आव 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 आव.
मामा कुठे?
मामा गावात गेल्यात. इकडं आला तुम्ही? हा? कोण कोण आलं या?
सगळीजण.
लयच वरडत आला तर आत्या आत्या करून. हा.
तिकडूनच आवाज आला का?
होय, मला तो तुम्ही गाडीत होता तेव्हाच आवाज आला. मी म्हणलं मी आले इकडे गावाकडून, तुम्ही आलात, चला घरी. बघा आता राधिका, कृष्णा, ओमडा इकडे पळतच आलेत माझ्याकडे. सगळे आले जिंतीला.
माझी चप्पल सारखी निसटते नाहीतर हा, दोघांच्या अगोदर आली.
सगळ्यांच्या आधी आली असते ना तू या दोघांच्या?
हा, आणि मी माग पण राहिले होते कारण माझा पाय दुखतोय.
होय.
आणि मी ना काकाचा मोबाईल घ्यायला गेली होती आणि चप्पल पण त्याच्यामुळे हे दोघं जण इथं आली.
हा आ हा ना, काय म्हणत होता?
वरच्या म्हणले की तिकडे गेले असेल त्या घरी.
हा काय ही गहू आहे, गहू आपण चपात्या खातो ती.
मला पण ह्याच्यावर वाव.
हा, याच्यापासून गहू तयार होतो. नाही वारुळ येते नाही. चला, तसं लात नाही द्यावा ओमडा.
हो.
कोण कोण आलं या?
सगळीजण. फक्त दाजी मागे आणि पप्पा थोडस काम करायला गेले. पप्पा म्हणले
सगळीच आल्यात का?
दाजी येतोय माग.
आला काला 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 का दाजा पण मागणी येतोय वय.
लय उलटे सारखं
मी आग आजीला बोलत होती त्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ घेतला नाही. तुम्ही इथून वरडता.
आता बोटचा आणणार आहे आम्ही.
होय
हो, मला ह्याच्यावरून समजलं आत्या असून घरी.
उडाय बोट उडाय
हो होय.
असं होय.
कुठे बोट?
आणि पण बरं त्याच्यामुळे दाजी दोनदा माघारी गेला, लय पुढं आला होता.
होय, दारे धरतो तू ओमडा. होय, का बरं माघारी गेला?
काहीतरी दुसरं सामान राहिलं होतं शूटिंगच काहीतरी, आणि ह्याची बोट राहिली होती कृष्णाची दोनदा हेलपाटाचा, म्हणून दाजी उशिरा.
हा होय होय. तर आता बघा सगळीजण आलेत इकडं माझ्याकडे जिंतीला. तर तुम्ही म्हणसान ही ताई कालच आली तर ही सगळी कस काय जिंतीला आलेत? तर विचारू आपण पांड तात्याला.
आत्या, आत्या मला हे दिसलं ना त्याच्यामुळे मला समजलं तू इकडे आहे, कारण काही घरीच असतो.
आव ग. हा, खरं वय नाही अग. आणि ना सगळे आलेत बघा जिंतीला माझ्याकडे. आज भोगी आहे, भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. राधिका, ओमडा आणि कृष्णा पळतच आली माझ्याकडे इकडं खाली आत्या आत्या करत. मी ना इकडं रानात गेलती बघा खाली. लय थंडी वाजते ना सकाळच्या पारी, त्याच्यामुळे म्हणलं उन्हा तानाचं इकडं बसावं. आव ग आव आव.
तुम्हाला दिसले?
दिसली वय? काय उलट झाल्या?
हा.
हा कस काय?
उलट नाही झालं, कोरडा उलट उचमळतंय.
होय
काय खाल्लं पण नाही, उलट होतं म्हणून खाल्लं नाही.
होय, बरं आहे का?
कृष्णा
उघडते.
पुरीने उलटी केली, तिच्या उलटीनच मला उचमाया जास्त लागला, सगळ्या साडी इथं केली.
अयो होय.
होय आत्या, उलट झालेलं दुर्गाच्या पहिल्यांदा.
आता दुपारचे 12 वाजलेत बघा आणि 12 वाजता ही सगळी जण आले ती जिंद. अयो दुर्गा मामा आली वय पळत आले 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 डुबू डुबू.
आम्ही 10 वाजता
हा
ते काय त्याच्यावर पण केलते मग पाण्याने पुसणं का साडी केली.
आत्या, आम्ही 11 वाजता निघलो होतो, 12 वाजता.
वा होय.
आल्या का त्या सागरच्या मम्मी तिथं जेवर आले, जेवर आले.
हा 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 दुर्गा आली तू.
आत्या आलं. आत्या, आत्या मला 2 आत्या, 2 मामा,
स्वयंपाक पण नाही केला आता, म्हणलं डायरेक्ट इथंच करावं खावा, मग
होय
2
स्वयंपाकाला लागा.
हा मग काय, चल चहा कर.
पोट लय दुखतंय, थांबा जाऊ मी आले मागे.
मला 2 भाऊ, मला 2 आत्या,
बर तर आता बघा ही सगळी जण आले तिकडं जिंतीला. चल दुर्गा चला
2 बहिणी.
पुढचा तरी कॅमेरा करा की.
बघू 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 बघू. आली बाबू माझी आली.
आत्या मला सगळीजण 2 2 आहे, फक्त मम्मी आणि पप्पा सोडून आणि काका.
<laughs> मम्मी आणि पप्पा सोडून सगळी दोन दोन आहेत. तर बघा आज आहे ना, ऐ काय तुमचं चाललंय? आ झोका होय. आज आहे ना भोगी बघा, म्हणजे खेंगाट भाकर ही बनवतात ती. आणि मला ना अडचण आली आणि आज आपल्या ताईचा ववसा पण येणार आहे तिच्या सासरवरनं, त्याच्यामुळं ह्यांना सगळ्यांना बोलवून घेतलंय. म्हणलं इकडं या, यांना पण शिदुरी द्यायची असती वाटतंय, त्याच्यामुळं हे आले तिकडं. तात्या बसला इथं फोनवरती बोलतोय. अयो <laughs> काय म्हण्या वय, काय करतोय म्हण्या पिवड्या?
काय करायचं सांगा ताई,
आला का का <laughs>
काय करायचं सांगा.
आज हाताने करून खाते वय.
मग काय पिवडीने लय रडली, म्हणलं पिऊला पापड द्यावा भाजून.
हा दुर्गा होय. पिवड्या आताकडं नाही आली बाबू तू, होय ग?
सगळ्या ऑर्डरनी बारामतीत नाही इस्तोर रडत होती इकडं.
का
काय सांगू आता, विचारा की त्यांना, विचारा की कसं केलं राधू, कसं केलं का?
दुर्गा?
बाई मी तर डायरेक्ट वरतीच गेले, आवाजच येत नाही.
ताई कुठे या? ताई कुठे आहे ग?
आहेत की दिवाणवर.
ताशा ए ताई, मग काल कस काय झालं शूटिंग?
झालं 12 वाजले
रात्री 12 वाजता करत होतात काय?
रात्रीच्या 12 वाजता. मग काय
होय. आल्या आल्या पूजा लागली बघा इकडं पापड भाजायला. तर
म्हणलं द्यावा लेकरांना बाजून, आता एक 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 येतंय.
मला अडचण आली आहे त्याच्यामुळं पूजा, प्रियंका, तात्या, भावड्या, सागर, स्वीटी, शंभू सगळीच आले ती जिंतीला.
काय त्यांना
कारण आहे ना आज तायचा व्यवसाय येणार आहे.
आणि आत्या,
अवघं थांब, मला पूर्ण माहिती सांगू दे जरा, थोडीशी मध्येच राहून जातं या. तर आज आहे ना तिकडून शिदुरी येते वाटतंय, खेंगाट भाकरी आणि तिळागुळाचं लाडू. तर इकडून म्हणते ती आपण पण तिळागुळाचं लाडू आणि खेंगट भाकरच द्यायची असते. कोण म्हणतं या पोळ्या द्यायच्या, कोण म्हणतं ही द्यायचं, काय करावं ती कळ नाही. फायनली खेंगट भाकर आणि तिळागुळाचं लाडू सांगितले तर करायला. तर आता पूजा आणि प्रियंका बनवणार आहे स्वयंपाक. काल 5 किलो बाजरी आणली, दळून आणली, कारण आपल्या इथं बाजरी काय नाही, गहू आणि ज्वारीचे. तर बाजरी आणली, दळून आणली, सगळं खेंगटाचं परत डबल सामान आणलं अजून शिदुरी द्यायची त्याच्यामुळे, नाहीतर पुरणपोळी डाळगुळ आणलेला.
म्हणजे मोकळं खेंगट द्यावं लागतं. हा
हा मोकळं आव.
होय आत्या, आणि मग मला कोणी जेवण दिलं?
मामाला वय, मामाला गावात ना मामाच्या आईनी.
हा हा.
हा, मग आता सासूबाई पण येते ना, त्यांनी गेले सासूबाईला आणायला.
गेले तर.
हा.
प्रियंका ताईंना उचमळतय एकदम असं गाडवलं, असं हाताला चावती, पायाला चावती.
कशामुळं?
प्यायला द्यायला म्हणून.
होय पिवड्या, ऐ मशी का ग चावती वय म्हण्या. बघा आली बघ सगळी.
कोण राहिलं भाजायला?
सकाळपासून कोण सुद्धा नव्हतं, मन्यान मी दोघ जणच आहेत घरी. आहे का नाही?
कोण राहिलं भाजायला आणखीन पापड?
हो, तिने फरसाना आणला खायला. नको खाऊ बाबू ती फरसाना, लय दिवसाचा या.
दर पापड सर.
पापड खा. पूजा तिच्या हातात न घे. पूजा चहा ठेव ना, सकाळपासून चहा पण नाही.
दिले वाटत. भाऊनी केलं ना?
नाही,
भाऊनी चहा पण दिला नाही.
चहा पण नाही, काहीच नाही. ओमडा दुर्गाच्या हातात ती गिर.
ए उठ, चहा करते.
नको खाऊ बाबू ते, नको खाऊ, नको खाऊ. हे सकाळी 9 वाजूस तर येतो म्हणलेले. आधी तर भावड्या म्हणला 7 वाजूस तर येतो, परत म्हणला 8 वाजूस तर. म्हणलं निवांत या 9 वाजूस तर, काय पुरणपोळी बनवायची नाही, भाकरीन ही अगं कुरपला किती ती भाकरीन हीच बनवायच्यात, निवांत या. तर ही निवांत 12 वाजून गेल्यावर आले ती निवांत. अगं तू घेतलं वय ती काय का गं झोपली? ऐ का
डोकं दुखतं उचमळतं.
डोकं दुखतंय वय? तुम्ही येऊन असं झोपल्यावर मग करायचं कोण?
अबे
दुर्गा इथं आहे तात्या, सागर पण आला बघा.
दादे
शंभू कुठे राहिला?
बघायच मी ताटवायचा.
हा
शंभू शाळेत गेलाय.
कटाळा आला?
खटाळा काय, पोरीने लय ताप दिलाय बघ त्या पिवडीने. सगळ्या हाताला आणि पायाला चावली मला पण आणि तिला पण.
<laughs> आव आव काय आणलं या?
असे बोट.
सागर, त्यातला हार घेऊन दाजीला फक्त द्यायचा, दाजी ते थांबले तर.
बोट आणली वय. अरे तुम्हाला पण थांबायचं होतं, पाणी प्या ती सारे पाया पडायला तिथं.
बोट.
त्यांनी सांगितलं होतं टाकळीत आल्यावरती फोन करा म्हणून. पाया पडायचं होतं लेकरांना ह्यांना सगळ्यांना तिथं, त्याच्यामुळं हार ते आणलेत ना. आज आपली पालखी आहे ना, ती पालखीची ही या
छोटी बोट. तू छोटी चालवणार का? छोटी.
गावात ना पालखी मिरवायची फिरवायची या.
मी मोठी चालवणार. छोटी. मी तर मोठी. मी मोठी आहे छोटी. आता छोटी पण मोठी आहे आपल्याकडं.
बघा ह्यांचा चालला खेळ. हा आता ही कुठं कुठं पळवायची तिला?
पाण्यात.
पाण्यात. कुठल्या पाण्यात?
आपल्या नदीत.
नदी कुठे आपली? आपली नदी होय तात्या, आपली नदी कुठं तयार केली या?
तिकडं खाली.
हा कुठं?
तिकडं खाली.
खाली वय, तळ्यात वय.
याला काढून दाखवू.
हा नको नको राहू दे.
याला काढून.
होय आपली नदी कुठं तयार केली या?
नदी पात्र.
आणि ती छोटी बोट आहे का?
आपल्या नदीत.
तारे ती छोटी बोट आहे का? तारे ती छोटी बोट आहे का?
चला हे आले सगळी, आता बघू यांना सांगते काय काय करायचं. तात्या चालला गावात अजून दाजींकडे.
छोटी बोट आहे दादा, ती छोटी बोट आहे.